मी नवीनच नोकरीला लागलो होतो. नोकरीमुळे मला शहरात जावं लागलं. तिथे एका मित्राने माझी राहण्याची व्यवस्था एका रेंटच्या घरात केली होती. घर मालकाची सून सुंदर आणि आकर्षक होती. मी तिला पसंत करू लागलो होतो. एक दिवस त्यांच्या घरचे सगळे त्याच्या नातेवाईकांच्या घरी गेले होते आणि त्यांची सून घरी एकटीच होती. ते जाताना मला त्यांच्या घराची सगळी जबाबदारी देऊन गेले होते आणि म्हणाले, आमच्या सुनेची नीट काळजी घ्या. मग मी त्यांच्या सुनेची अगदी चांगलीच काळजी घेतली. हॅलो मित्रांनो, माझं नाव रोहन. मी एका छोट्या गावामधून आलो आहे आणि मी दिल्लीमध्ये नोकरी करतो. मी एका भाड्याच्या घरात राहतो. त्या घरमालकाची सून दिसायला सुंदर आणि आकर्षक होती. तिचं गुबगुबीत आणि रसरशीत तारुण्य मला वेड लावत होतं. त्यांच्या मुलाचं वय अंदाजे 38 वर्ष असावं. त्याचं नाव विजय होतं आणि त्याची बायको जान्हवी, तिचं वय 26 वर्ष होतं. दोघांच्या लग्नाला 7 वर्ष पूर्ण झाली होती, तरी त्यांना अजून मूल झालं नव्हतं. त्यामुळे जान्हवी नेहमी काळजीत असायची. ही गोष्ट मला काही दिवसांपूर्वीच कळाली होती. मी वरच्या मजल्यावर राहत होतो आणि आमचे घरमालक ग्राउंड फ्लोअरला राहत होते. मी घरमालकाच्या सुनेला भाभी आणि घरमालकाच्या मुलाला भैया म्हणून हाक मारत होतो. मी त्यांची छोटी मोठी कामही करत होतो. माझे आता त्यांच्यासोबत चांगले संबंध झाले होते. एक दिवस ते मला म्हणाले, आता तुला जेवण बनवण्याची काहीच गरज नाही. उद्यापासून तू आमच्यासोबतच जेवण करण्यासाठी येत जा. अगोदर तर मी तयार नव्हतो, पण नंतर जान्हवी भाभींच्या आग्रहामुळे मी तयार झालो. मी म्हणालो, मी तुमच्या घरी रोज जेवायला येत जाईन, पण मी त्याचे तुम्हाला पैसेही देईन. मग जान्हवी भाभी त्यासाठी तयार झाली. जान्हवी भाभी मोकळ्या स्वभावाची होती. आता मला रोज रोज जान्हवी भाभीच्या हातचं जेवायला मिळत होतं. मी नोकरी देखील मन लावून करत होतो. असेच दिवस जात होते. जान्हवी भाभींच्या हातचं जेवण जेवता जेवता त्यांच्यात आणि माझ्यात कधी घट्ट मैत्री झाली हे आमचं आम्हालाच कळलं नाही. आता मी तिला कोणत्याही गोष्टीसाठी लाजत नव्हतो. तीही माझ्यासोबत मनमोकळेपणाने गप्पा मारत होती. एक दिवस मी जान्हवी भाभीला विचारलं, तुम्हाला जर वाईट वाटणार नसेल तर मी तुम्हाला एक प्रश्न विचारू? ती मला म्हणाली, विचार ना. मी तिला विचारलं, भाभी तुम्ही एवढ्या सुंदर आहात, मग तुम्ही तुमच्या वयाने मोठ्या असणाऱ्या पुरुषासोबत का लग्न केलं? तुम्ही तर वयाने त्यांच्यापेक्षा खूप लहान दिसता आणि भैया तुम्हाला अजिबात शोभत नाहीत. ती थोडा वेळ विचार करू लागली आणि नंतर म्हणाली, माझी मजबुरी होती, कारण माझे वडील खूपच गरीब आहेत. आम्ही सगळे मिळून 5 जण भाऊ बहीण आहोत. विना हुंड्याचं माझ्यासोबत लग्न करायला कोणी तयार नव्हतं. त्यामुळे जेव्हा विजयचं मला स्थळ आलं तेव्हा माझ्या वडिलांनी मागचा पुढचा विचार न करता माझं त्याच्यासोबत लग्न लावून दिलं. मी माझ्या वडिलांची मजबुरी समजू शकत होते, कारण माझ्यानंतर अजून 2 बहिणी लग्नाच्या आहेत. म्हणून मी माझ्या वडिलांना लग्नासाठी नाही बोलू शकले नाही. मला माझ्यापेक्षा वयाने मोठ्या असणाऱ्या माणसाशी लग्न करायचं नव्हतं. विजयची पहिली बायको कोणत्या तरी आजाराने मरण पावली होती. त्यामुळे त्याने हुंड्याची कसलीही अपेक्षा न ठेवता माझ्यासोबत लग्न केलं. जान्हवी भाभींचं सगळं बोलणं ऐकून मी माझ्या खोलीत निघून गेलो.
मला आता जान्हवी भाभीचं खूप वाईट वाटत होतं. मला आता समजून चुकलं होतं की जान्हवी भाभीने फक्त जबरदस्तीने विजय भैयाशी लग्न केलं आहे. मला आता हेही कळू लागलं होतं की मी जान्हवी भाभीला खूप पसंत करू लागलो आहे आणि ती जर मला मिळाली नाही तर माझ्या जीवनात काहीच अर्थ नाही असं मला वाटत होतं. अशा तऱ्हेने 7 महिने निघून गेले. एक दिवस रविवारची सुट्टी असल्यामुळे मी घरीच होतो. पण जान्हवी भाभीच्या घरी सगळे कामासाठी सकाळी 8 वाजता निघून गेले होते आणि रात्री 8 वाजेपर्यंत ते घरी येत नव्हते, कारण विजय भैयांचं कपड्याचं मोठं दुकान होतं. जान्हवी भाभीला माझ्यासोबत बाहेर फिरायला जायचं होतं. हे ऐकल्यावर मलाही खूप आनंद झाला. मग आम्ही दोघांनी मिळून बाहेर फिरण्याचं प्लॅनिंग केलं आणि आम्ही तयार होऊन घराबाहेर पडलो. जान्हवी भाभी आज खूप खुश दिसत होती, कारण तिला कधी घराबाहेर पडताच येत नव्हतं. लग्न झाल्यापासून विजय भैयाने जान्हवीला कुठे बाहेर फिरायला नेलं नव्हतं. ते नेहमी त्यांच्या कामात बिझी असायचे. जान्हवी भाभी सांगत होती की विजय भैया त्यांच्या पहिल्या बायकोवर खूप प्रेम करत होते, त्यामुळे ते मला अजून मनापासून स्वीकारू शकले नाहीत. त्या दिवशी आम्ही बाहेर खूप फिरलो, मजा मस्ती केली. जान्हवी भाभीला पाणीपुरी खूप आवडत होती. मी तिला मनसोक्त पाणीपुरी खायला दिली आणि सगळे घरी पोहोचण्याच्या आत आम्ही घरी आलो. घरी येऊन जान्हवी भाभीने पटकन जेवण बनवलं. तेवढ्यात विजय भैया घरी आले आणि आम्ही तिघांनी मिळून रात्रीचं जेवण केलं आणि आमच्या आमच्या रूममध्ये झोपण्यासाठी निघून गेलो. दुसऱ्या दिवशी जान्हवी भाभी तिच्या कामात व्यस्त होती. मी जान्हवी भाभीला विचारलं, विजय भैया कुठे आहेत? तर ती म्हणाली, आज ते काही कामानिमित्त लवकरच घरातून बाहेर गेले आहेत. तुमचं त्यांच्याकडे काही काम होतं का? मग मी तिला म्हणालो, आज मी माझ्या गावी जाणार आहे. म्हटलं जाता जाता त्यांना सांगून जावं म्हणून आलो होतो. माझं बोलणं ऐकून भाभी तिच्या खोलीत निघून गेली. मला वाटलं माझ्या बोलण्याचं तिला वाईट वाटलं असावं, म्हणून मीही तिच्या मागे मागे तिच्या रूममध्ये गेलो आणि भाभीला विचारलं, काय झालं भाभी, काही प्रॉब्लेम आहे का? भाभी शांतपणे तिच्या बेडवर बसली होती आणि एकटक माझ्याकडे बघत होती. मग मी तिच्या जवळ गेलो तर तिच्या डोळ्यात अश्रू होते आणि ते तिच्या लाल लाल गालावर टपकत होते. ती मला म्हणू लागली, तू गेल्यावर मी या घरात एकटी राहीन. मला एकटीला राहायला अजिबात आवडत नाही. विजय सुद्धा घरी लवकर येत नाहीत. मी दिवसभर एकटी बोर होते. आम्हाला मुलंही नाही की ज्याच्यामध्ये माझं मन रमेल. मग मी भाभीला समजावून शांत केलं आणि म्हणालो, जर तुम्ही म्हणत असाल तर मी गावाला जात नाही आणि मी माझ्या खोलीत निघून गेलो. तेवढ्यात माझ्या वडिलांचा मला फोन आला आणि विचारू लागले, तू घरी कधी येत आहेस? मग मी त्यांना म्हणालो, बाबा मला या महिन्यात गावी येता येणार नाही. मी पुढच्या महिन्यात नक्की येईल. आता मला ऑफिसमधून सुट्टी मिळाली नाही.
कारण ऑफिसमध्ये कामाचा लोड खूप आहे. माझे वडील मला म्हणाले, तुला एक स्थळ आलं आहे, ते उद्या घर बघायला येणार आहेत. माझ्या बाबांच्या तोंडून माझ्या लग्नाचा विषय ऐकल्यानंतर मला खूप राग आला. मी त्यांना म्हणालो, बाबा मला आत्ताच लग्न करायचं नाही, जेव्हा माझं मन करेल तेव्हा मी लग्न करेन. मग माझे बाबा ठीक आहे असं म्हणाले. मी त्या स्थळाला नकार देतो. मी फोन ठेवून दिला. आता मला टेन्शन आलं होतं. मला समजत नव्हतं की मी काय करू, कारण मी दुसऱ्या कुठल्या मुलीसोबत लग्न करू शकत नव्हतो. कारण जान्हवी भाभी मला खूप आवडू लागली होती आणि मला तिच्याच सोबत लग्न करायचं होतं, पण तिचं अगोदरच लग्न झालं होतं. त्यामुळे माझ्या मनातली गोष्ट तिला सांगण्याची माझ्यात हिंमत होत नव्हती. एक दिवस विजय भैया काही कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. ते मला म्हणाले की मी माझ्या बायकोची जबाबदारी तुझ्यावर टाकत आहे. मी कधीपासून तिची सगळी जबाबदारी घेण्यासाठी तयार होतो. त्याच दिवशी जान्हवीची तब्येत अचानक खराब झाली. मग मी तिला डॉक्टरांकडे घेऊन गेलो. तिथे गेल्यानंतर समजलं की जान्हवी भाभी आई होणार आहे. ही बातमी ऐकून जान्हवी भाभी तर खूपच खुश झाली होती. मी तर आश्चर्यचकित झालो होतो. मला काहीच समजत नव्हतं. त्यामुळे मी भाभीला घरी सोडून माझ्या खोलीत आलो. मी काहीतरी विचार करत होतो तेव्हा मला विजय भैयाचा फोन आला. ते खूप खुश दिसत होते, कारण जान्हवीने त्यांना खुशखबरी सांगितली होती. ते मला म्हणाले, मी येईपर्यंत तू भाभींची चांगल्या प्रकारे काळजी घे. मग मी परत भाभीकडे गेलो. भाभी त्यांच्या खोलीमध्ये टीव्ही बघत होती. मी तिच्याजवळ जाऊन म्हणालो, मी उद्या गावी जाणार आहे आणि मला वाटतं की तूही माझ्यासोबत माझ्या गावी चल. ते ऐकून भाभी आश्चर्याने माझ्याकडे बघू लागली आणि म्हणाली, हे तू काय बोलत आहेस? तुझं डोकं तर ठिकाणावर आहे ना? मला मान्य आहे की आपण एक दुसऱ्याला पसंत करतो, पण माझं लग्न झालं आहे. मग मी तुझ्या गावी कशी काय येऊ शकते? मी तिला म्हणालो, ते मला काही माहीत नाही, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. माझ्यासोबत गावी येण्यासाठी मी तिच्यावर जबरदस्ती करू लागलो. या सगळ्या झटापटीत तिने मला एक जोराची कानाखाली दिली आणि म्हणाली, हे तू काय बोलत आहेस? मला मान्य आहे की हे बाळ आपल्या दोघांचं आहे, पण मी तुला हेही सांगितलं होतं की मी माझ्या नवऱ्याला सोडून कुठेही जाऊ शकत नाही, कारण माझ्या नवऱ्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि मी त्याला धोका देऊ शकत नाही. राहिली गोष्ट आपल्या प्रेमाची, तर मला माफ कर. मी तुझ्या प्रेमामध्ये एवढी बुडून गेली होती की मला सत्य परिस्थितीचं भानच राहिलं नाही. कृपा करून मला विसरून जा. मी इथून पुढे तुझ्यावर प्रेम करू शकत नाही. जान्हवीचं हे बोलणं ऐकून माझ्या डोळ्यासमोर अंधार झाला होता. माझ्यावर मोठा आभाळ कोसळल्यासारखं मला वाटत होतं. मी दुःखी मनाने तिच्या खोलीतून बाहेर आलो. मला आता कळून चुकलं होतं की जान्हवी भाभीने फक्त मला बळीचा बकरा बनवला होता. तिला जे सुख हवं होतं ते मी तिला दिलं होतं. आता तिला माझी काहीच गरज नव्हती. मग मी माझ्या बाबांना फोन केला आणि त्यांना लग्नासाठी होकार दिला. मी त्यांना म्हणालो, तुम्ही पसंत केलेल्या मुलीशी मी लग्न करेल.
पण मित्रांनो, खरं सांगू, मला जान्हवी भाभीपेक्षाही सुंदर आणि मनाने प्रेमळ बायको मिळाली आहे. मी आता देवाचे आभार मानतो, कारण मी वेळीच सावरलो नसतो तर मी माझ्यासोबत जान्हवी आणि विजयचं देखील आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालो होतो. आता मला खरं आयुष्य आणि खरा संसार काय असतं हे कळून चुकलं आहे. आता मी माझ्या बायकोसोबत आनंदाने संसार करत आहे.